रात्रीच्या जेवणामध्ये चवदार, मसालेदार आणि सत्ववर्धक पदार्थ बनवता येणार असेल तर का नको बनवायला, हो की नाही? तर तसाच मी आज बनवलेला आहे एक छान पदार्थ, तो म्हणजे दालचा. गरमागरम छान असा लांबसडक पांढरा शुभ्र तांदळाचा भात आणि त्यासोबत चटपटीत मस्तपैकी छान असा कांदा. मग काय, रात्रीच्या जेवणाचा बेत असा असेल तर काय बघायलाच नको. हैदराबाद आणि मुख्यतः महाराष्ट्रात मराठवाड्यात बनवली जाणारी ही मसालेदार डाळ म्हणजे दालचा. अक्षरशः खूप टेस्टी लागते आणि खूप पटकनसुद्धा होते. स्पेशली या दालच्यामध्ये मटण शिजवलं जातं, पण मी आज मटण न शिजवता व्हेज भाजी शिजवणार आहे. कुठली ते चला बघूया. तर दालच्यामध्ये पचायला अगदी हलक्या अशा डाळी वापरल्या जातात, ती म्हणजे चणा डाळ आणि मसूर डाळ. मसूर डाळ थोडी जास्त घेतलेली आहे आणि चणा डाळ थोडीशी कमी घेतलेली आहे मसूर डाळीच्या प्रमाणामध्ये. तर ह्या दोनही डाळी आपल्याला अर्धा अर्धा तास भिजत घालायच्या आहेत. चणा डाळ भिजायला जरा वेळ लागतो, त्यामुळे जरा ती आधीच भिजवली तर उत्तम. त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायच्या दोघीही डाळी आणि आपल्याला कुकरमध्ये या शिजत घालायच्या आहेत. यामध्ये घालायचं आहे पाणी गरजेनुसार, थोडीशी हळद, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे डाळ वरती येणार नाही, कुकरच्या झाकणाला चिकटणार नाही आणि डाळ पटकनसुद्धा शिजेल. तर चला पाच शिट्ट्या होईपर्यंत मी ही डाळ छान कुकरमध्ये शिजवून घेते. त्यानंतर पुढची प्रोसेस करायची आहे. डाळ माझी शिजून झालेली आहे. कढई घेतली आहे, कढईमध्ये घातलेलं आहे तेल. तेल गरम झाल्यानंतर हे खडे मसाले जे आपल्या घरात असतंच, पण इथे मी जिऱ्याऐवजी शहा जिरं वापरलं आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही साधं जिरंसुद्धा वापरू शकतात. बास इतके खडे मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. तेजपत्ता धुवून घ्यायचा, कधी कधी तेजपत्ता खूप घाण असतो, पाठच्या बाजूने जाळं मळकट असतं, त्यामुळे तेजपत्ता नेहमी धुवून घ्यायचा. छान तडतडल्यानंतर यामध्ये घालायचा बारीक उभा चिरलेला कांदा. तर एक कांदा मी घेतलेला आहे जो बारीक चिरून घेतलेला आहे आणि मस्तपैकी ह्या तेलामध्ये या मसाल्यांसोबत छान परतून घेणार आहे. तर कांदा मी एक उभा चिरलेला घेतला असेल, तुमच्या डाळीची क्वांटिटी जेवढी असेल तेवढा तुम्ही कांदा घेऊ शकतात. कांदा छान सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि यामध्ये ना आलं लसूण थोडं जास्त प्रमाणात घालायचं आहे. खूप छान वास येतो, आत्ताच खूप छान वास येतोय आणि पुढे तर अजून रेसिपी व्हायची आहे, तर आणखीनच सुंदर वास येणार आहे. मिरची उभी चिरून घ्या किंवा ठेचून घ्या, कशीही घ्या. कांदा परतवतच असताना यामध्ये मी घातलेले आहे कसुरी मेथी. कसुरी मेथीने खूप सुंदर वास येतो संपूर्ण भाजीला आणि हॉटेलमध्ये जसं मिळतं ना तसंच छान चवीचं सुद्धा लागतं. घरी बनवलेलं असून सुद्धा खूप छान लागतं, त्याचं कारण आहे कसुरी मेथी. आता मसाले घालून घेते. हळद तर मी ऑलरेडी घातलेलीच होती डाळ शिजवताना, त्यामुळे थोडीशी हळद घातलेली आहे. काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे, घरगुती माझा आगरी मसाला घातलेला आहे आणि गरम मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे जे काही मसाले असतील ना ते तुम्ही थोडे थोडे घाला, छानच होतं, टेन्शन घेऊ नका. कांदा लसूण मसाला असेल तो सुद्धा छानच लागेल. तर जेवढे माझ्याकडे मसाले आहेत तेवढे मी छान असे प्रमाणात घालून घेतलेले आहेत आणि ते ह्या सगळ्या फोडणीमध्ये छान असे परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये जाणार आहे टोमॅटो. तर टोमॅटो मी थोडा जास्त घेतलेला आहे, दोन टोमॅटो घेतलेले आहे, छान चिरून घेतलेले आहेत. तर हा जो दालचा असतो ना तो जरा आंबट असतो. शेवटी यामध्ये आपण चिंचेचा कोळ घालायचा असतो किंवा लिंबू घालायचा असतो आणि टोमॅटोसुद्धा जास्त घालायचा असतो. पण कोणाकोणाला नको असेल चिंच वगैरे तर ते टोमॅटो जास्त वाढवून घेऊ शकतात. तर मला चिंच नको आहे, खूप आंबट नको आहे, अगदी मीडियम हवं आहे, तर यासाठी मी थोडासा टोमॅटो जास्त घेतलेला आहे. आता हैदराबादी दालच्यामध्ये मटण शिजवतात, पण आपल्याकडे मटण नाही, तर आपल्याकडे आहे शिराळं. शिराळं म्हणजेच दोडकं. तर इथे मी दोडकं घेतलेले आहे, आतल्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि ह्या दोडक्याचं म्हणजे शिराळ्याचा आपल्याला बनवायचा आहे दालचा. तर कधी कधी दुधी भोपळासुद्धा वापरला जातो, पण आमच्याकडे ना स्पेशली डाळीमध्ये ना दोडका किंवा शिराळा घालतातच, म्हणून मी आज शिराळा घालून केलेला आहे. तर तुमच्याकडे दुधी भोपळा असेल तर तुम्ही बिंदास करू शकतात. आता हे शिराळं, कांदा, टोमॅटो छानपैकी मस्त शिजावा यासाठी मी यावर थोडा वेळ झाकण ठेवून घेणार आहे. अगदी पाच ते सात मिनिटं झाकण ठेवून घ्यायचं आहे. शिराळं नरमच असतं त्यामुळे ते पटकन शिजतं. बघा शिजून सुद्धा झालेलं आहे, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आता जी डाळ शिजवून झालेली आहे ना, चणा डाळ आणि मसूर डाळ, ती जरा घोटून घ्यायची आहे. तर एकीकडे मी घोटून घेतलेली आहे आणि शिराळा माझं शिजून झालेलं आहे. तर काही लोकांना डाळ एकदम घोटलेली आवडते, काही लोकांना नाही आवडत. तर माझ्याकडे एकदम घोटलेली डाळ कोणालाच आवडत नाही, त्यामुळे थोडीशी डाळ मी ठेवलेली आहे शिल्लक, दिसायला की आपण डाळ खातोय म्हणून. तर अशी डाळ मी बनवते नेहमीच. तर बघा छानपैकी डाळ यामध्ये शिजवून घ्यायची आहे. थोडंसं मी यामध्ये आणखी डाळ वाढवलेली आहे आणि दोन मिनिटासाठी झाकण ठेवून छान अशी शिजवून घेतलेली आहे. तर मला खूप घट्ट नको आहे आणि खूप पातळ पण नको आहे. तर अशा पद्धतीने ही सत्ववर्धक अशी आमटी तयार झालेली आहे. तर यामध्ये तुम्ही आंबट हवी असेल तर तुम्ही चिंचेचा कोळ घालू शकतात. मला खूप आंबट नको आहे त्यामुळे मी यामध्ये सुरुवातीलाच टोमॅटो जास्त वाढवलेला होता आणि त्याचबरोबर वरून अर्धा लिंबू पिळून घातलेला आहे. तर खूप टेस्टी होते ही, मस्त लागते हा दालचा. गरमागरम भाताबरोबर तर खूपच भारी लागतो, चपाती भाकरी त्यासोबतही छानच लागतो, पण तुम्ही भातासोबत खाल तर खरोखर मज्जा येईल तुम्हाला खायला. तर अशा पद्धतीने साधी सोपी रात्रीच्या जेवणासाठी दालचा भात तुम्ही नक्की बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर मस्तपैकी दालचा झालेला आहे. आता थोडीशी वरतून घालते कोथिंबीर आणि मस्तपैकी वाढायला घेते. तर गॅस बंद करते आणि झाकण ठेवते. तर बघा दालचा भरपूर मस्तपैकी रेडी झालेला आहे. मी खूप जास्त पातळ केलेला नाही आणि खूप जास्त घट्ट पण नाही केला आहे. भातासोबत छानपैकी एन्जॉय करत खाता येईल अशा पद्धतीने मी बनवलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा या रेसिपीचा आनंद नक्की घ्या, बनवून पहा, सोपी आहे आणि मला कळवा कशी झाली ते, व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कळवा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच मला पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू अशा छानशा सोप्याशा अशा रेसिपी सोबत. तोपर्यंत नमस्कार. हां, सोबत हा कांदा बनवायला विसरू नका. ह्या कांद्याची रेसिपी मी तुम्हाला इथे लिंक देते, ती नक्की पहा. तर पुन्हा भेटू. Thank you, bye bye.